परंतु गुरु हा भगवंतापेक्षाही श्रेष्ठ असतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाच्या प्रकाशाची वाट दाखवणाऱ्या गुरूंचे आदरपूर्वक पूजन करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. मंडळी, यावर्षीची गुरुपौर्णिमा ही 21 जुलै 2024 या दिवशी आहे. भारतीय संस्कृतीत असे मानले जाते की ज्याला गुरु नाही त्याला गती नाही. गुरुचे स्थान हे परमेश्वरापेक्षाही मोठे आहे. म्हणूनच पहिला नमस्कार हा गुरुला असतो. जीवनाला आकार देणाऱ्या गुरूंचे पूजन गुरुपौर्णिमेच्या दिवशीच नव्हे तर नित्य करावे. आपल्याला ज्ञान देतो, सन्मार्ग दाखवतो तो गुरु. आपले कोठे चुकले, कोठे अडले तर त्यावेळी योग्य मार्ग दाखवतो तो गुरु. म्हणूनच भारतीय संस्कृतीत गुरुपौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. अध्यात्मापासून विज्ञानापर्यंत गुरु या शब्दाचे मोल फार आहे. ज्याला गुरु नाही त्याला प्रत्यक्ष परमेश्वराचाही आधार नाही, अशी आपली संस्कृती मानते. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुचे स्मरण आणि पूजन याला खूप महत्त्व आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा शिंदे माझ्या Amrutdhara या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आपल्या जीवनातील गुरूंचे महत्त्व सांगणारी प्रेरणादायी कथा मी सांगणार आहे. तर ही कथा गुरुदेव द्रोणाचार्य आणि एकलव्य यांची आहे. तर एकलव्याची गुरुभक्ती कशी होती हे आपण पाहणार आहोत. तर मंडळी, संपूर्णपणे व्हिडिओ पहा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. द्वापार युगातील गोष्ट आहे. एकलव्य नामक भिल्ल जातीचा एक मुलगा होता. एकदा तो धनुर्विद्या शिकण्याच्या उद्देशाने कौरव पांडवांचे गुरु श्री द्रोणाचार्यांकडे गेला. परंतु द्रोणाचार्य म्हणाले की ते राजकुमारांशिवाय इतर कोणालाही धनुर्विद्या शिकवू शकत नाहीत. एकलव्याने मनोमन द्रोणाचार्यांना आपले गुरु मानले होते. त्यांनी नकार दिल्यावरही त्याच्या मनात गुरूंप्रती तक्रार वा दोषदर्शनाची वृत्ती स्फुरली नाही आणि गुरुप्रती श्रद्धासुद्धा कमी झाली नाही. तो तेथून घरी न जाता थेट जंगलात गेला. तिथे द्रोणाचार्यांची एक मातीची मूर्ती बनवली. तर मंडळी, तो दररोज गुरुमूर्तीची पूजा करायचा. मग त्या मूर्तीकडे एकटक पाहत पाहत ध्यान करायचा आणि तिच्यापासून प्रेरणा घेऊन धनुर्विद्या शिकायचा. स्वस्तिक अथवा इष्टदेव वा गुरुदेवांच्या श्रीचित्राकडे एकटक पाहिल्याने तत्परतेमुळे एकलव्याला प्रेरणा मिळू लागली.
एकाग्रता वाढली. एकाग्रता आल्याने तसेच गुरुभक्ती, आपला प्रामाणिकपणा आणि तत्परतेमुळे एकलव्याला प्रेरणा मिळू लागली. अशा प्रकारे अभ्यास करीत करीत तो धनुर्विद्येत अगदी निपुण झाला. एकदा द्रोणाचार्य धनुर्विद्येच्या सरावासाठी कौरव पांडवांना घेऊन जंगलात गेले. त्यांच्यासोबत एक कुत्रा सुद्धा होता. तो पळत पळत पुढे निघून गेला. जिथे एकलव्य धनुर्विद्येचा सराव करीत होता तिथे तो पोहोचला. एकलव्याचा विचित्र वेश पाहून कुत्रा त्याच्यावर भुंकू लागला. कुत्र्याला इजाही होऊ नये आणि त्याचे भुंकणे सुद्धा बंद व्हावे अशा प्रकारे एकलव्याने त्याच्या तोंडात 7 बाण मारले. जेव्हा कुत्रा या अवस्थेत द्रोणाचार्यांकडे आला तेव्हा त्याची ही दशा पाहून अर्जुन विचार करू लागला की कुत्र्याच्या तोंडात इजा होऊ नये अशा प्रकारे बाण मारण्याची विद्या तर मला सुद्धा ठाऊक नाही. मग अर्जुनाने गुरु द्रोणाचार्यांना विचारले, गुरुदेव, तुम्ही तर म्हटले होते की तुझी बरोबरी करू शकेल असा कोणीही धनुर्धारी होणार नाही, परंतु अशी विद्या तर मला सुद्धा ठाऊक नाही. द्रोणाचार्य विचारात पडले की या जंगलात असा कुशल धनुर्धर कोण असेल? पुढे जाऊन पाहिले तर त्यांना हिरण्यधनुचा मुलगा गुरुभक्त एकलव्य दिसला. द्रोणाचार्यांनी विचारले, वत्स, तू ही विद्या कोठून शिकलास? मग एकलव्य म्हटला, गुरुदेव, आपल्या कृपेनेच मी ही विद्या शिकलो आहे. मग द्रोणाचार्यांनी तर अर्जुनाला वचन दिले होते की त्याच्यासारखा दुसरा कोणीही धनुर्धर होणार नाही, परंतु एकलव्य तर अर्जुनाच्याही पुढे गेला. एकलव्याला द्रोणाचार्य म्हणाले, माझी मूर्ती समोर ठेवून तू धनुर्विद्या तर शिकलास, परंतु मला गुरुदक्षिणा काय देणार? मग एकलव्य म्हटला, गुरुदेव, आपण जे मागाल ते मी देईल. मग द्रोणाचार्य म्हणाले, तुझ्या उजव्या हाताचा अंगठा. एकलव्याने क्षणाचाही विचार न करता आपल्या उजव्या हाताचा अंगठा कापून गुरुदेवांच्या चरणी अर्पण केला. द्रोणाचार्य आशीर्वाद देत एकलव्याला म्हटले, वत्स, अर्जुन धनुर्विद्येत सर्वात पुढे राहील, कारण मी त्याला वचन दिले आहे. परंतु जोपर्यंत सूर्य, चंद्र आणि नक्षत्र राहतील तोपर्यंत एकलव्य तुझे यशोगान होत राहील. तर मंडळी, एकलव्याची गुरुभक्ती आणि एकाग्रतेने त्याला धनुर्विद्येत तर यश मिळवून दिलेच, परंतु त्याचबरोबर संतांच्या हृदयातही त्याच्याप्रती आदर प्रकट केला. धन्य आहे एकलव्य, ज्याने गुरुमूर्तीतून प्रेरणा घेऊन धनुर्विद्येत यश मिळवले आणि अद्भुत गुरुदक्षिणा देऊन साहस, त्याग व समर्पणाचा आदर्श सादर केला.